नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. सर्दी खोकला व्हायरल इन्फेक्शन झाले की डॉक्टर म्हणतात फक्त मूग डाळीची साधी आणि सोपी खिचडी खा. तीच साधी आणि सोपी खिचडी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथं मी वाटीभर तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. तांदूळ कोणते पण असू द्या, मग ते राशनचे का असानात खिचडी करायला. मूग डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले ना तेवढीच एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ निसून घ्यायची आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथं मी बिर्याणीचे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ सहसा जास्ती चिकट होत नाहीत, पण मी ह्याच तांदळाची तुम्हाला चिकट खिचडी बनवून दाखवणार आहे. आता तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते 15 ते 20 मिनटं भिजत घालायचे पाण्यामध्ये. तोपर्यंत आपण तयारी करूयात. इथं मी 2 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे ना एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर राशनचे तांदूळ असतील ना तर ते बरोबर अर्धा तास भिजत घालायचे डाळीसोबत. तर कांदा झालेला आहे आपला बारीक चिरून. आता खलबत्ता घ्यायचा, त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अद्रक टाकायचं बारीक करून आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून छान असं कुटून घ्यायचं. यामध्ये मीठ टाकलं ना तर लवकर कुटून होतंय. आता घ्यायचं आपल्याला कुकर. खिचडी मात्र कुकरमध्येच करायची बरं का. आता इथं तांदूळ पण आपले छान भिजून झालेले आहेत. इथं टाकलेलं आहे मी गावरान तूप. इथं फोडणीसाठी फक्त आपल्याला गावरान तूपच वापरायचं आहे, तरच त्याला खिचडीला खूप छान अशी चव येणार आहे. तूप गरम झाले की जिरे मोहरी छान तडतडून घ्यायचे, मग टाकायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा पण चांगला परतून घ्यायचा. खिचडी करताना ना कुकरमध्येच लावायची, म्हणजे ती ना एकसारखी शिजते पण आणि एकदम चिकट गाळ होते. कांदा चांगला परतून झाला की लगेचच लसूण अद्रकचं पेस्ट टाकायची. थोडीशी परतून झाली की लगेचच टाकायची हळद टाकायची आणि थोडंसं लाल तिखट मी इथं टाकलेलं आहे. तुम्हाला नसलं टाकायचं तर नका टाकू, मी फक्त थोडंसं टाकलेलं आहे नगभर. आणि टाकायचे भिजलेले आपले तांदूळ. तांदूळ टाकले की छान परतून घ्यायचे आहेत. तांदूळ परतताना आपल्याला इथं टाकायचं आहे लगेचच चवीपुरतं मीठ. मीठ टाकून तांदूळ चांगले मिक्स करून घ्यायचे आणि इथं टाकायचं लगेचच पाणी. पाणी टाकताना ना खिचडीमध्ये गारच टाकायचं, त्यामुळे ना खिचडी आपली एकदम गाळ होते. आणि जर गरम पाणी टाकलं ना तर खिचडी मोकळी होईल, त्यामुळे इथं थंड पाणी टाकायचं. आणि मी इथं 6 वाट्या पाणी टाकलेलं आहे, तरी पण मला पाणी थोडंसं कमी वाटतंय, तरी मी 1 वाटी म्हणजे पूर्ण आता 7 वाट्या पाणी झालेलं आहे. मिक्स करून कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. पहिल्यांदा मोठा गॅस करून एक शिट्टी घ्यायची आहे आणि लगेचच बारीक गॅस करायचा आहे. बारीक गॅस करून फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाला की झाकण उघडून बघा, डाळ खिचडी तयार झालेली आहे. जर तुपाची फोडणी दिली ना इतका भारी फ्लेवर येतो ना, तुम्ही एकदा तुपाची फोडणी देऊन बघा, तुमच्या आवडीची खिचडी होईल ही. तुम्ही दुखण्यामध्ये पण ही खिचडी आवडीने खाताल. कुकरचं झाकण उघडून मस्तपैकी पळीने चांगली मिक्स करून घ्यायची आणि तयार झालेली आहे आपली डाळ खिचडी. झाली की नाही इतकुशा सामानामध्ये एकदम चवदार ही डाळ खिचडी. तुम्हाला जर ही डाळ खिचडी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि खायला घेताना थोडंसं वरनं तूप नक्की टाकून खायला चालू करा. सध्या व्हायरल इन्फेक्शन एवढं चालू आहे ना, जर तुमच्या मित्रमैत्रिणींना झालं असलं तर ही खिचडीची रेसिपी नक्की त्यांच्यासोबत शेअर करा.